दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथे एका अठरा वर्षाच्या तरुणीनं जीवन संपवल्याची घटना समोर येत आहे. अक्षता बाळासाहेब काटकर वय अठरा, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर असं मृत मुलीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्षता काटकर हिच्या वडिलांचे मूळ गाव सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा असून ती निंबर्गी येथे आपल्या आजोळी राहत होती. तीन वर्षांपूर्वी तिच्या आईचे निधन झाले होते. निंबर्गी येथील प्राथमिक शाळा व बसवेश्वर माध्यमिक विद्यालयात तिने शिक्षण घेतले होते. बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर ती शिवणकाम प्रशिक्षण घेत होती. घटनेच्या दिवशी घरात ती एकटी होती. बराच वेळ झाला तरी ती बाहेर न आल्यानं नातेवाईकांनी पाहणी केली असता तिनं जीवन संपविल्याची माहिती पुढे आली. यानंतर मंद्रुप पोलिसांना कळविण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. मृतदेह मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात अज्ञात कारणावरून नोंद करण्यात आली आहे.